या आर्थिक वर्षातील इन्कम टॅक्स भरण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली. दिलेल्या वेळेत जर आपण इन्कम टॅक्स रिटर्न भरले नाही तर कसा फटका बसू शकतो जाणून घेऊयात letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. सर्वात पहिले म्हणजे जर आपण वेळेत टॅक्स भरला नाही तर दिलेल्या मुदतीनंतर टॅक्स भरताना त्यावर पाच हजार रुपये इतकं विलंब शुल्क आकारलं जातं. दुसरं म्हणजे इन्कम टॅक्स कायद्यामध्ये वेगवेगळ्या कलमांअंतर्गत इन्कम टॅक्समध्ये जी सूट दिली जाते ती देखील मिळत नाही. तिसरं म्हणजे इन्कम टॅक्स फाईल करायला जसा जसा उशीर होतो तसा तसा भराव्या लागणाऱ्या टॅक्सवर काही दंड आकारला जातो, म्हणजेच महिन्याला एक टक्के व्याजदर दंड म्हणून भरावा लागतो. वेळेत इन्कम टॅक्स भरला नाही तर असा एकूणच मोठा फटका आपल्याला बसू शकतो आणि हे टाळण्यासाठी हातातील सगळे कामे बाजूला ठेवून एकतीस डिसेंबरपर्यंत आपला इन्कम टॅक्स नक्की फाईल करा.